म्हणजे आता काय प्रत्येक गोष्टीची खरेदीची किंमत काय दमानियांना विचारून ठरवून सरकारनी खरेदी करायची नॅनो खत निर्माण करणाऱ्या इफ्को या कंपनीचे दर पाहिल्यानंतर लक्षात येईल तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की नॅनो युरिया असेल किंवा नॅनो डीएपी असेल या कंपनीचे संबंध देशभर समान दर आहे त्याच्यामुळे याच्यात तफावत आहे आणि त्यामुळे अमुक कुटीची भ्रष्टाचार झाला अपहार झाला हे मंद म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला माध्यमांना सुद्धा फसवणं भादांत खोट बोलणं त्याच्यातनं सनसनेटी निर्माण करणं हे आता अंजली त्यांनी पूर्वी त्या कुठल्या गोष्टीवर आरोप करायचा एक विश्वास व्हायचा आता ते विश्वास हरताय राहिलाही नाही म्हणजे या अशा पद्धतीनं एखाद्याला टार्गेट करणं मी पुढे सांगेलच त्याचप्रमाणे फवारणी पंपाच्या किमतीमध्ये कि राज्यामध्ये काही राज्यात फर, फरक आढळून आला त्यामध्ये काही कंपन्या सहा महिन्याची वॅरंटी देतात तर काही कंपन्या एक वर्षाची गॅरंटी देतात अधिक टिकाऊ जास्त वॉरंटी असल्याला स्पेसिफिक प्राप्त असलेले स्प्रे पंप खरेदी करण्यात आलेले आता अधिक टिकाऊ आणि सहा ऐवजी एक वर्षाची गॅरंटी देणार आणि त्यातही किमतीने कमी किमतीत म्हणजे दोन हजार आठशे सत्तावन्न रुपयात हा पंप शासनाला पडलेला तस पाहिलं तर या पंप खरेदीच्या बाबतीत आजही तुम्ही ज्यांना ज्यांना पंप मिळाले शेतकऱ्यांना आम्हाला तर शेतकऱ्यांनी ज्या ज्यावेळेस जिथं जिथं कुठं जाऊ जा आभार मानलेत आजही माध्यमात म्हणजे फक्त एवढंच न करत असता तुम्हाला जर वाटलं की हेही एक आठवलं आपण बघावं एक जण फवारतोय त्याला विचार कुणी पंप दिलाय काय किती दिवस टिकलाय याची सुद्धा माहिती घेणं आपण आवश्यक आहे म्हणून दुसरा आणखीन एक कापूस साठवणुकीच्या बॅग बाबत एक खरेदीच्या बाबतीत त्यांनी विषय केला आता ह्याची किंमत कुणी करावी हा प्रश्न निर्माण झाला की या बॅगची कारण त्यावेळेस सबंध राज्यात कापूस खरेदी केंद्रावर गेला नाही कापसाला भाव नव्हते कापूस हा शेतकऱ्यांच्या घरात होता आणि कापूस अनेक वेळा फवारणी केल्यामुळं त्याचा प्रादुर्भाव घरात राहणाऱ्या माणसाच्या स्किनवर पण व्हायला लागला अशा अनेक तक्रारी आल्या म्हणून या ठिकाणी आपण कापूस बॅग खरेदी करण्याच्या बाबतीत निर्णय केला आणि तिथे सुद्धा याची किंमत कशी ठरवली पाहिजे काय किंमत असावी याच्या बाबतीत सिरकॉट इंडिया ही केंद्र सरकारची कंपनी आहे ज्यांनी किंमत ठरवून दिलेली आहे आणि ती जी किंमत ठरवून दिली त्याच्यापेक्षा कमी किंमतीत खरेदी केलेली आहे तरी आरोप आहे म्हणजे आता काय प्रत्येक गोष्टीची खरेदीची किंमत काय ठरवून सरकारनी खरेदी करायची तरच ती उचित आणि बाकी उचित नाही आणि त्यांना विचारून जे दर दिल, ते योग्य भ्रष्टाचार असं समजायचं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका